नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आज काय होतं आणि काय करा?
माळी महासंघातर्फे दरवर्षी वेगवेगळ्या विषयावर आम्ही शिबिर आयोजित करत असतो. पंढरपूरला संपूर्ण महाराष्ट्राच्या राज्य कार्यकारिणीचं शिबिर या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे, ज्याच्यामध्ये माळी समाजाची संघटनात्मक परिस्थिती आणि सध्याचे जे ज्वलंत विषय ओबीसीमध्ये मराठा समाजाचं अतिक्रमण, त्याचबरोबर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपली काय रणनीती असायला पाहिजे याकरता हे चिंतन शिबिर आयोजित केलेलं आहे. विशेषतः ओबीसीच्या आंदोलनाच्या बाबतीत सर्व माळी समाजाच्या प्रतिनिधींचं मत असं पडलं की बा सरकारने एकतर तो GR वापस घ्यावा किंवा त्याच्यामध्ये दुरुस्ती करावी आणि ओबीसीच्या हक्काच्या आरक्षणावर कुठल्याही समाजाला गदा आणू देऊ नये. या संदर्भात सर्व समाजाचं एकमत झालेलं आहे आणि या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये विभागाविभागामध्ये जाऊन जनजागृती करून जो कुठला माळी समाज ओबीसी समाजाचे जे काही मोर्चे होतील त्यामध्ये माळी समाज हा त्या मोर्चामध्ये आपल्या ताकदीनिशी सम्मिलित होणार आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात माळी समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे याकरता आणि प्रतिनिधित्व मिळाल्यानंतर ते उमेदवार निवडून आले पाहिजे याकरता सुद्धा एक रणनीती आखण्यात आलेली आहे. त्यानुसार सुद्धा गावखेड्यापर्यंत जाऊन माळी महासंघाचे प्रतिनिधी हे जनजागृती करणार आहे आणि जास्तीत जास्त संख्या समाजाचे प्रतिनिधींची कशी निवडून येईल याकरता प्रयत्न करणार आहे. या अगोदर विधानसभेच्या अगोदर आम्ही माळी हक्क परिषद म्हणून संपूर्ण राज्यभर घेतली आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय पक्षांनी आमची दखल घेऊन मोठ्या प्रमाणात तिकीट सुद्धा दिल्या आणि आता 3 मंत्री माळी समाजाचे मंत्रिमंडळामध्ये. तर ही राजकीय जनजागृती करणं, सामाजिक जनजागृती करणं आणि ओबीसीतली घुसखोरी थांबवणं आणि सोबतच समाजाचं संघटन करणं या दृष्टीने ही चिंतन बैठक आयोजित केली होती. आज या चिंतन बैठकीला 36 पैकी 27 जिल्ह्यांचे प्रतिनिधी हजर आहेत आणि सर्व विभागाचे अध्यक्ष हजर आहेत आणि प्रदेशाचे पदाधिकारी सुद्धा हजर आहेत आणि त्या दृष्टीने ही चिंतन बैठक माळी समाजासाठी अतिशय महत्त्वाची बैठक आहे, ज्याचा इथून जो सार आहे तो माळी समाजाच्या शेवटच्या बांधवापर्यंत या महिन्या दीड महिन्यामध्ये पोहोचेल.